नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर Jivan Amrit Yog by doctor V Nachiket. बरेच दिवस झाले आपण आपला व्हिडिओ अपलोड केलेला नाही आहे. प्रथमतः मी तुमची सर्वांची माफी मागतो. माझ्या व्यस्त दिनचर्येमुळं आणि कामामुळं हे शक्य झालं नाही, पण आता शंभर टक्के आश्वस्त करतो तुम्हाला की इथून पुढं रेग्युलरली आपले व्हिडिओ अपलोड होत जातील. आजचा दिवसही चांगला आहे, भगवान महावीरांची जयंती आहे आणि आज आपण जो विषय घेऊन येत आहोत, जो टॉपिक घेऊन येत आहोत, आपल्याला सर्वांना लहानपणी सुद्धा आपल्याला आपण सुविचार लिहिलेला आहे बघा, आरोग्य हाच खरा दागिना. हा विषय घेऊन आज आपण तुमच्यासमोर येत आहोत. अतिशय थोडक्यामध्ये मी याविषयी बोलणार आहे आणि त्यानंतर विस्तृतपणे आपण सर्व माहिती घेऊयात पातंजल योगसूत्रांची. तर आरोग्य हाच खरा दागिना. आजकालची जीवनशैली आपण बघतो, फार फास्ट लाईफ झालेलं आहे, धकाधकीची जीवनशैली आहे, प्रत्येकाची धावपळ चालू आहे. पण ह्या सर्व धावपळीमध्ये आपल्याला आपलं आरोग्य व्यवस्थित राखणं, निरोगी राखणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, एक ध्यानात घ्या, जसजसं आपण प्रगती करत आहोत तसतसं आपल्या आरोग्य जे आहे ते खालावत आहे. ही वस्तुस्थिती आहे, हे तुम्ही मान्य करा. आज मला आरोग्य हाच खरा दागिना आहे ह्या सदरामध्ये तुम्हाला सर्वांना एक विनंती करायची आहे की आपली जी जीवनशैली आहे त्या जीवनशैलीविषयी आज आपण काही बोलूयात. दिवसाचे चोवीस तास आपल्याला भेटतात एक दिवसाचे, त्यापैकी आपली झोपेचे आठ तास आपण पकडू आणि उर्वरित तास जे आहेत ते आपली दिनचर्या आणि आपल्या कामाच्या संदर्भात आहेत. मला या ठिकाणी आपल्याला असं सांगायचं आहे की आरोग्याची हेळसांड होऊ न देता आपण निरोगी जीवनशैली कशी जगू शकतो. तर मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, बाराशे चाळीस मिनिटं आपल्याला भेटतात. त्या बाराशे चाळीस मिनिटांपैकी फक्त चाळीस मिनिटं आपण जर आपल्या शरीराला दिले, म्हणजे त्या चाळीस मिनिटांमध्ये आपण जर कुठल्याही प्रकारची एक्सरसाइज, व्यायाम केला तर आपल्याला ते निश्चितच लाभदायक राहील. चाळीस मिनिटांमध्ये तुम्ही चालण्याचा व्यायाम करू शकतात, तुम्ही एरोबिक व्यायाम करू शकतात, योगासनं करू शकतात, पोहण्याचा व्यायाम करू शकतात, सायकलिंग करू शकतात, जो तुमच्या आवडीचा असेल तो व्यायाम तुम्ही करू शकता. पण चाळीस मिनिटं हे तुम्हाला तुमच्या स्वतःसाठी दिलेच पाहिजे.
नंबर दोनची गोष्ट आहे आपलं जेवणाची वेळ. आपल्या जेवणाची वेळ बऱ्याचशा वेळा मी बघितलंय की फास्ट लाईफ लाईफस्टाईलमध्ये की जेवणाच्या वेळा पाळल्या जात नाहीत. दुपारचं जेवण हे शक्यतो सूर्यमध्यान्हाच्या पूर्वीच झालं पाहिजे. बारा ते एक, बाराच्या आतमध्ये शक्यतो तुम्ही जेवले पाहिजे. आणि सकाळी जर तुम्ही भरपेट नाश्ता केलेला असेल तर अतिशय उत्तम. सकाळची न्याहारीच जर आपण जेवण म्हणून घेतलं तर ती अतिशय उत्तम जीवनशैली म्हणू शकतो मी. दुपारी जर तुम्हाला भूक लागली तर तुम्ही फलाहार करू शकता. पण बरेचसे जण मी बघतो चहा, कॉफी वगैरे उत्तेजक पेय घेतात, ते शक्यतो घेतलेच नाही पाहिजे या मताचा मी आहे. त्याऐवजी तुम्ही फलाहार करू शकता. संध्याकाळचं जेवण हे सूर्यास्तापूर्वी शक्यतो घेतलंच पाहिजे, अतिशय जरुरीचं आहे ते. आणि जर शक्य नसेल तर सात साडेसातच्या आतमध्ये तुम्ही जेवण घेतलं पाहिजे. आणि त्यानंतर संध्याकाळच्या जेवणानंतर तुम्ही शक्यतो हजार पावलं चाललं पाहिजे असं मी या ठिकाणी सांगेल. संध्याकाळचा मिताहार असावा. जेवण अतिशय अल्प प्रमाणामध्ये, तुमची जेवढी भूक आहे त्या भुकेपेक्षा थोडंसं कमीच खाल्लं पाहिजे. ही जीवनशैली सर्व अंगीकारत असताना तुम्ही पाण्याचं प्रमाणसुद्धा तुमच्या शरीरामध्ये व्यवस्थित बघितलं पाहिजे. शक्यतो चार ते पाच लिटर पाणी. आता तुम्हाला हे जास्ती वाटेल, पण मी ज्या माता भगिनी आहेत जो हा व्हिडिओ बघताय, स्त्रियांसाठी पाणी जास्ती पिणं हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आता तर फारच महत्त्वाचं आहे. पण पाण्याचं आपल्या शरीरामध्ये वाजवी प्रमाण असलं अनन्यसाधारण महत्त्व आहे त्या गोष्टीला. जेवणाविषयी मी तुम्हाला सांगितलं, पाण्याविषयी सांगितलं. दुसरी गोष्ट खायचं काय, तर शक्यतो पालेभाज्या, मोड आलेले कडधान्य आणि फळभाज्या. फळभाज्या म्हणजे डांगर, दोडके, कारले, भोपळा ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या अतिशय तुमच्या आरोग्याला आरोग्यकारक आहेत. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या तुमच्या शरीरामधल्या जे संप्रेरक आहेत, जे हार्मोन्स आहेत, ते त्याच्यासाठी सुद्धा फार महत्त्वपूर्ण आहेत. मी आजच्या आरोग्य हाच खरा दागिना आहे या सदरामध्ये तुम्हाला तुमच्या जीवनविषयी जीवनविषयक शैली सांगत सांगत असताना तुम्हाला जेवणाच्या वेळा सांगितलेला आहे, तुमचा आहार सांगितलेला आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे पाण्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि झोप शक्यतो सहा ते सात तास झोप. एक ध्यानात घ्या, मी इथं आठ तास झोप मुद्दाम म्हटलेलं नाही आहे.
मी स्व स्वतः एक डॉक्टर आहे, वैद्यकीय व्यावसायिक आहे. मला कल्पना आहे की आजच्या ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये आठ ते नऊ तास झोप घेणं थोडंसं शक्य होत नाही. पण मी असे बघितलेले आहेत माझे मित्र की जे रात्री दहाला झोपतात म्हणजे झोपतात आणि सकाळी सहाला उठतात म्हणजे उठतात, बरोबर आठ तासाची झोप होती. हे मी तुमच्यावर सोडतो, पण शक्यतो सात ते आठ तासाची झोप मी सांगतो, पण जरी शक्य झालं नाही तर सात तास साऊंड स्लीप घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. जितका तुमचा मेंदू शांत राहील तितकं ते तुम्हाला आरोग्यासाठी लाभदायक ठरणार आहे. आपण जेव्हा झोपतो तेव्हा आपलं शरीरसुद्धा कार्य करत असतं, डिटॉक्सिफिकेशन होत असतं, हे महत्त्वाचं आहे. शरीरामधल्या जे टॉक्सिक घटक आहे, विषारी घटक आहेत, ते सगळं बाहेर फेकण्याचं काम हे शरीर करत असतं. रिसायकलिंग होत असतं एक प्रकारे. या सर्व गोष्टी करत असताना आजच्या या शुभदिनी मला तुम्हाला एक विनंती करायची आहे की आत्तापर्यंत जो तुम्ही योगप्रवण झालेलं नसाल, तुमच्या शरीराकडे जर दुर्लक्ष झालेलं असेल तर आजच्या या शुभदिनी आपण पण करूयात आणि आपली जीवनशैली सुधारून घेऊयात. कारण एक लक्षात घ्या, आपला देश हा झपाट्याने तरुण वृद्धांकडे जातोय. ध्यानात घ्या, तरुण वृद्ध म्हणजे काय, जे तिशी पस्तीशीचे तरुण आहेत त्या लोकांना सुद्धा मधुमेह, उच्च रक्तदाबासारखे आजार होत आहेत. हे सर्व चुकीच्या जीवनशैलीमुळे आहे. आपण जे जुन्या काळी खात होतो ते खाणंच आज गरजेचं आहे. बहुतांशी लोक माझ्याकडे येतात, ते सांगतात पूर्वीसारखं राहिलं नाही, गावरान नाही, आज सगळं हायब्रीड झालेलं आहे, पालेभाज्या व्यवस्थित भेटत नाही. ह्या सर्वांवर मात करून आपल्याला एक आरोग्यदायी जीवनशैली अंगीकारली पाहिजे. सर्व गोष्टी आपण करू शकत नाही, पण जेवढं आपल्याला शक्य आहे तेवढं या ठिकाणी करा. आज या ठिकाणी आरोग्य हाच खरा दागिना या सदरामध्ये सांगत असताना मी आपल्याला विनंती करेल की आपल्या जीवनाच्या वेळा ठरवून घ्या, लाईफस्टाईल मॉडिफिकेशन करा, आपली झोपण्याची वेळ ठरवून घ्या, आपल्या जेवणाच्या वेळा ठरवून घ्या, आपण पाणी किती प्रमाणात पिणार आहोत हे ठरवून घ्या, आहार विहार ठरवून घ्या, आपल्या आहाराचं प्रमाण ठरवून घ्या, आपल्या आहारामध्ये काय असावं हे सर्व ठरवून घ्या. आजचा व्हिडिओ थोडासा मोठा होतोय असं मला वाटतंय, त्यामुळे मी थांबतो. पुढच्या व्हिडिओमध्ये येताना मी पातंजल योग सूत्र घेऊन येणार आहे. आज हा व्हिडिओ करत असताना मला आपल्याला अतिशय आनंदाने सांगावं असं वाटतं की इथून पुढचे व्हिडिओ जे आहे ते आपण योगासनांवर करणार आहोत आणि प्राप्त परिस्थितीनुसार ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला सांगणार आहोत. ओम साईराम.